नमस्कार मित्रांनो, मी कोकणी अभिषेक आणि आम्ही आज चाललो आहे हँगिंग गार्डनला फिरायला. तर सर्व मी निघालो ट्रेनमधनं, चर्चगेट पकडली ट्रेन आणि आता तिथून निघालो ट्रेनमध्ये प्रवास. ट्रेन मग दुसरी ट्रेन आली तिथून आणि फायनली पुढे भाचा बसला आहे माझा आणि आम्ही फायनली ग्रँड रोडला पोचलो. ग्रँड रोडला पोचलो, बाहेर पडलो आणि तिथून मग टॅक्सी आहे पकडलेली बाहेर जाऊन. ते बघा, ही ट्रेन निघाली. ह्या ट्रेनने आलो आम्ही. चर्चगेटला जाते ही ट्रेन. ग्रँड रोडला उतरलो. बघा, ग्रँड रोडला उतरून नंतर मग इथून सरळ बाहेर पडलो. भाची भाची जात आहेत तर बाहेर आलो, टॅक्सी पकडली, टॅक्सी भेटली लगेच. तिथून मग आम्ही टॅक्सीमध्ये बसलो. पाऊस होता थोडा थोडा, बघा पाऊस आहे थोडं थोडं, तरी पण पोरांना जायचं होतं. टॅक्सीमध्ये सर्वांना घेऊन गेला आहे. चिल्ली पिल्ली सर्वांना घेऊन गेला आहे. बघा, चिल्ली पिल्ली सर्वांना घेऊन गेला. मग फायनली म्हाताऱ्याच्या पोटामध्ये आम्ही पोहोचलो. म्हटलं म्हणजे पाऊस होता थोडं, तरी पण मग छत्रा घेऊन सर्व उभे आहेत. तरी पण गेलो म्हाताऱ्याच्या पोटामध्ये. थोडंसं चांगलं सुधरवलेलं आहे यावर्षी, मस्त गेलो म्हाताऱ्याचं बूट. हाय कर, हाय कर. म्हातारी साईडचं वातावरण मस्त सुंदर आहे. पाऊस पडला होता थोडा, म्हणून असं गारगार वाटतंय. हे म्हाताऱ्याचं बोट. पहिला इथं फोटो काढायला, त्याच्यानंतर बाकीचं. तिथून मग आम्ही म्हाताऱ्याचा बोट फिरायला लागलो. नंतर तिथूनच खाली रस्ता जायला आहे गोऱ्या इथं आपला गिरगाव चौपाटीला. तिथूनच रस्ता खाली यायचा, हा रस्ता आहे तिथूनच. तिथून फायनल आम्ही मग गिरगाव चौपाटीवर पोहोचलो. तिथे थोडंसं तिथे फिरलो. पाऊस पाऊस होता म्हणून जास्त काही फिरलो नाही. तिथल्या तिथल्या तिथं तिथंच फिरलो. तिथून मग एवढे जे फोटो वगैरे काढले. तिथून मग नंतर ब्रिजवर खाली उतरलो. तिथून मग पाऊस आला, मग आम्ही तिथून निघालो. मला बस झाला आता.